छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात सध्या एक विचित्र शांतता आहे, पण ही शांतता वादळाआधीची आहे, कारण शहराच्या सिंहासनासाठी अंतिम युद्ध सुरू झालेलं आहे. सत्तावन्न जागांसह भाजपने महानगरपालिकेवर पहिल्यांदाच निर्विवाद ताबा मिळवला आहे. पण खरा प्रश्न सत्ता मिळवण्याचा नाही, प्रश्न आहे त्या सत्तेचा चेहरा कोण होणार. महापौरपद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित आहे, पण खुर्चीची चावी ओबीसी नेत्यांच्या खिशात आहे. म्हणजे बाहेरून खेळ खुला दिसतो, पण आतून सूत्रधार ठरलेले आहेत. आठ दिग्गज दावेदार, प्रत्येकाची ताकद, प्रत्येकाचा गट आणि प्रत्येकाचा एकच डाव. यावेळी महापौर पदाची माळ माझ्याच गळ्यात पडणार. पण एक सांगू का मंडळी, भाजपच्या राजकारणात सरळ निर्णय कधीच होत नसतात, कारण इथे धक्कातंत्राचं बटन कधी दाबलं जाईल हे सांगता येत नाही. आज चर्चेत नसलेलं नाव उद्या थेट महापौर होऊ शकतो. आणि जर ओबीसी कोअर कमिटीत एकमत झालं नाही तर अंतिम फैसला थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा महापौर ठरवणारा शेवटचा कॉल हा नागपूरहून येणार आहे, यात शंका नाही. मात्र आता प्रश्न एवढाच आहे आणि तो म्हणजे महापौर पदाच्या सिंहासनावर बसणारी व्यक्ती कोण आहे? हा अनुभवी योद्धा असणार आहे की तरुण नेतृत्व? छत्रपती संभाजीनगरकर आता सज्ज व्हा, कारण राजकीय स्फोट कोणत्याही क्षणी होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर कशा पद्धतीनं राजकारण शिस्त आहे तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर शहराच्या राजकारणात आता खरी रंगत सुरू झालेली आहे. निकाल जाहीर झाला, बहुमत स्पष्ट झालं आणि पहिल्यांदाच महापालिकेवर भाजपचे कमळ पूर्ण ताकदीनं फुलले. तब्बल सत्तावन्न जागांसह भाजपने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं. पण सत्ता मिळवणं जितकं महत्त्वाचं तितकंच सत्तेचा चेहरा ठरवणं अधिक गुंतागुंतीचं असतं. आता शहराच्या तेविसाव्या महापौर पदाच्या खुर्चीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आरक्षण जरी खुल्या प्रवर्गासाठी निघाले असले तरी या नेतृत्वाचा रिमोट कंट्रोल ओबीसी नेतृत्वाच्या हातात असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहे. त्यामुळं शहराच्या राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे महापौर खुल्या प्रवर्गातून ठरणार, पण किंग मेकर मात्र ओबीसी असणार. भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले असले तरी पक्षांतर्गत स्पर्धा कमालीची चुरशीची आहे. महापौर पदासाठी एका दोघांची नावं नव्हे तर तब्बल आठ दिग्गजांची नावं पुढे येत आहेत. अनुभव, संघटन कौशल्य आणि कार्यकर्त्यांवरील पकड तसंच आक्रमक राजकीय प्रतिमा असलेले महेश माळवतकर, समीर राजूरकर, राजगौरव वानखेडे, शिवाजी दांडगे, रामेश्वर भादवे, विजय औताडे, सुरेंद्र कुलकर्णी आणि रेणुकादास वैद्य हे सर्वच शर्यतीत आपापल्या ताकदीने उभे आहेत. पण भाजपचे राजकारण नेहमीच धक्कातंत्रासाठी ओळखलं जातं.
चर्चेत नसलेलं नाव शेवटच्या क्षणी पुढे येणं हा पक्षाचा खास स्वभाव आहे. त्यामुळं सध्या आघाडीवर दिसणाऱ्या नावांपलीकडं एखादा अनपेक्षित चेहरा महापौर पदाची माळ गळ्यात घालेल ही शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या समीकरणात निर्णायक भूमिका बजावणार आहेत भाजपचे वजनदार नेतृत्व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड आणि आमदार संजय केनेकर यांची कोर कमिटी महापौर पदाच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब करणार आहे. या तिघांमध्ये एकमत झालं तर निर्णय लगेच होईल, पण जर मतभेद निर्माण झाले तर अंतिम फैसला थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेणार असल्याची माहिती आता सुरू झालेली आहे. म्हणजेच छत्रपती संभाजीनगरच्या महापौर पदाचा शेवटचा कॉल थेट राज्याच्या सर्वोच्च राजकीय केंद्रातून लागणार आहे. यामुळं शहरात सस्पेन्सचा थरार शिगेला पोहोचलाय. बैठका, लॉबिंग, भेटीगाठी, कार्यकर्त्यांची धावपळ, फोनाफानी सर्वत्र एकच चर्चा घुमते, यावेळी माळ कोणाच्या गळ्यात पडणार. दरम्यान भाजपमध्ये आणखीन एक प्लॅन बी देखील तयार केलेला आहे आणि तो देखील चर्चेत आहे. आगामी निवडणुकांचा विचार करता ओबीसी समाजाला मोठं प्रतिनिधित्व देण्याची रणनीती आखली जाऊ शकते. त्यामुळं खुल्या प्रवर्गातून महापौर निवडायचा असला तरी प्रत्यक्षात ओबीसी चेहऱ्याला संधी देऊन पक्ष सर्वांना थक्क करेल का, यावर राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगलेली आहे. अनिल मकरिये, प्राध्यापक गोविंद केंद्रे आणि बालाजी मुंडे यांसारख्या नावांची दबक्या आवाजात आता चर्चा सुरू आहे. हा सगळा खेळ केवळ महापौर पदापुरता मर्यादित नाही, हा आगामी राजकीय लढायांचा पाया मानला जाणारा डाव आहे. शहराच्या विकासाचा अजेंडा, संघटनात्मक नियंत्रण, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणि पुढील निवडणुकांची रणनीती या सगळ्यांचा केंद्रबिंदू म्हणजे महापौरपद. आणि त्यातच आणखीन एक प्रश्न सध्या चर्चेत आहे, तो म्हणजे यावेळी अनुभवी आणि जुना चेहरा पुढे येणार की तरुण रक्ताला संधी देऊन भाजप नवे नेतृत्व उभे करणार. अनुभव आणि नव ऊर्जेचा तोल कोणत्या बाजूने झुकतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आज संभाजीनगरच्या राजकारणात वरवर शांतता दिसते, पण आतमध्ये सत्तेच्या खुर्चीसाठी तीव्र रस्सीखेच सुरू आहे. प्रत्येक गट आपली बाजू मजबूत करतोय, कार्यकर्ते आपल्या नेत्यासाठी मैदानात उतरलेत आणि सगळ्यांच्या नजरा एका व्यक्तीकडे लागलेल्या आहेत आणि त्या म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयाकडे. कारण एकदा अंतिम नाव त्यांच्या तोंडून जाहीर झालं की सगळ्या समीकरणांवर पडदा पडेल. तोपर्यंत मात्र संभाजीनगरमध्ये एकच प्रश्न घुमत राहणार आहे, खुल्या प्रवर्गातून महापौर ठरणार, पण सत्ता खेचणारा किंगमेकर कोण आणि अखेर शहराच्या सिंहासनावर बसणारी ती व्यक्ती कोण, यावर सस्पेन्स कायम आहे. आणि राजकीय पटावरचा अंतिम डाव अजून व्हायचा बाकी आहे. बाकी मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या महापौर पदावर कोण बसणार त्या व्यक्तीचं नाव कमेंट करा आणि आम्हाला नक्कीच कळवा. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय, माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.